नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर काल काय आम्ही शूट केलं नाही. काल तिकडं वोटिंगच्या तिकडं होती दिवसभर, मोबाईल पण स्विच ऑफ होता, त्यामुळं शूट करायला काय भेटलं नाही. तर आज शूट करते. तर कालचा दिवस कुठे गेला कळला नाही. रात्री मी 10, 10:30ला घरी आलो आम्ही, सर्व करून देऊन. सकाळी गेलेलो. मी सकाळी 4ला उठलेली, 4 वाजल्यापासून जागीच होती. झोपलीच कुठं आम्ही, 2ला तर झोपली, तर 4ला उठली. पोरींसाठी जेवण बिवण गरम करून बिरून 5, 5:30ला आम्ही इथनं निघून गेलो. मग त्यामुळे मग काय शूटच केला नाही आम्ही, माहिती का. गेली, मोबाईल तर माझ्याकडेच होता, यांच्याकडे नव्हता दिला मी, माझ्याकडेच ठेवलेला होता. आणि मग तिथनं बी नाही शूट केलं. दिवसभर व्यवस्थित खाल्लं नाही ना, त्यामुळे तब्येत खराब झाली माझी. मग काल दवाखान्यात बी गेली, इंजेक्शन वगैरे करून आली. तर मग आराम केला, म्हणलं राहू द्या आता, उद्याच शूट करेन. आजच शूट करायला बसली. तर बघा, पाव गरम केले ते पोरींना मी चहा मांडला आहे, या सर्वांनी खायला. तर बघा, निवांत बसली थोडा वेळ. लईच झोप वाढते, तर झोपलं की अजून ताप येईल म्हणून आपली बसली आहे. म्हणलं जेवण तर बनवून घ्यावं पटापटा. ते कपडे धुते. काल मी नव्हती, दिवसभर काय करत होत्या त्यांनाच माहिती आहे. तर बघ, चाललंय आपलं कुठं कुठं मी चिवडेल तोंडावर म्हणून हळूहळू करते बघा. काल मज्जा आली हा. पहिल्यांदा केलं आहे मी बसलेली, तर पहिल्यांदा ब्लूटूथवर बसलेली मी. मी कधी नव्हती केलेलं काम असं. मला पहिल्यांदा चान्स भेटला, मस्त वाटलं काम करायला असं सर्वांसंग. सारखं घरात घरात कुजून मारायचं आहे का, बाहेर बी जाऊन आहे का नाही का काम बिमं करायचे. आता जाणार आहे परत मी तिकडं या मॉडला फॉर्म भरायला जायचं आहे मला आशा वर्करचं. तर बघू आता. आता सगळे इलेक्शनमध्ये बिझी असते म्हणून ते बोलले, म्हणजे माझी मैत्रीण बोलले, आता काही जाऊ नको, नंतर न जा. तर बरं आहे ना आपलं, थोडेस कमीमध्ये दुटी जाऊन करून आपण येऊ शकतो आहे आणि व्हिडिओ बनवू शकतो आहे. म्हणून मग ते फॉर्म भरणार आहे मी जाऊन. मला आवडतं कामं करायला अशी घरात बसण्यापेक्षा. आणि झालं आता दीदीचं एकदा 10वी झाली की मग मी बी मोकळी होऊन जाईल. ती जरी घरी राहिली, चिवकडं बघितलं तरी मग मी पण हे करू शकते ना सगळ्या. आणि तिला पण काहीतरी करायला लावणार आहे आता तिची 10वी झाली की. तिला तरी काय बसायला लावायचं घरामध्ये, तर चार पैसे पाहिजे ना आपल्याकडे, म्हणून मग मला बी जॉब करायला लागत. तर चला, आता जेवण घेते म्हणून मला जायचं आहे बाहेर गवंडीला, कारण की माझं ना ATM card आहे ना, फॉर्म भरला मी, आता नाही आपल्याला लागत होता.
पैसे येणार होते, त्यासाठी मी फॉर्म भरलेला होता. तर त्यामध्ये मला ATM नाही भेटलं आहे. तर आता मग जाऊन ATMचा फॉर्म भरून येते, म्हणजे मग ATMचं हे जीपे खोलला या, पण ते ATMचा का नंबर मागते ती ना, म्हणून मग व्हायना ओपन. ते बी करते. मग पैसे वगैरे आलं तर ठेवायला होईल. ह्यांच्या अकाउंटवर ठेवलं ना पैसे तर मग हे गॅसला वापरणार, त्यांचा वेगळा खर्च असतो रोजचा, 100 रुपयाचा तो खर्च करणार. मग म्हणून म्हणलं आपलं माझं पैसे माझ्या अकाउंटवर, त्यांचं पैसे त्यांच्या अकाउंटवरती, आहे का नाही? कारण की पगार तर काय माझ्याकडे देते ती, मग मला माझे पैसे ठेवता बी येत नाही. घरात राहिले की खर्च करून जातो आणि घरात राहिले की दुखणं कमी येतं का, त्यालाच जातं, काय राहतच नाही पैसे. त्यापेक्षा म्हणलं माझं अकाउंटच ओपन हे झालं तर मग त्यामध्ये टाकायला येईल, है ना? म्हणून मग ते करून घेते पटापटा. चला उरकते, भात बीत बनवून घेते, मग जाऊ गोवंडीला आपण. तर बघा खाल्ला तर तिखट तिखट लागलेले. तर ही होते रगडा रगडा आणलेला आहे त्या चिवणं, त्या खाल्ला तिखट होता व्हायचं. तर बघा मी काजळ आहे ना सुकं घेतलेलं आणि त्यामध्ये तेल टाकले. डोळ्यातून अजून बी हटलं नाही ते माझ्या आहे ना. छान वाटतंय ना, नवीन घेतलं आहे आणि पसरत पण नाही आहे. तर जाते आता भाजी घेऊन येते, तर चार्जिंगला लावते मोबाईल. तर बघा आता स्वयंपाक वगैरे झाला, बसली आहे. मंदिरात जाणार होते आणि माझी अचानक तब्येत परत खराब झाली, मग जायचं कॅन्सल केलं, बसली आहे. मग अशी काहीच करू वाटत नव्हतं, एवढं तब्येत खराब झालेली. मग चिवणं मग कालवून टाकलं आणि मी आता भाजी आणि भाकरी केली. सर्दी एवढी जास्त झाली ना काय माहिती, मला थंडीत थोडं बी जमत नाही. वर दार लावले बाळा, ऐ खुडबुड खुडबुड आवाज येतोय. आता बसली आता, म्हणलं हाय गोळ्या दुपारी खाल्ल्याच नाही ती, आता खाते आणि झोपते जेवून मस्त. तर बघा मी दुपारी लावलेलं काजळ अजून बी निघलं नाही. पावडर होती त्या 50 रुपयाची आणलेली काजळची, त्यामध्ये खोबरं तेल टाकले. छान वाटतंय ना डोळ्यांना, है ना तिथे हे
नाही कुठे दिसते
कोण
है ना?
मी बी दिसते ना.
चिव चिव बी दिसते
थोडीशी. तर या सर्वांनी जेवायला बघा, जेवायला बसले आम्ही.